Pravara institute of medical sciences या अभिमत विद्यापीठाचा तेरावा पदवीप्रदान समारंभ सोमवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी सकाळी दहा वाजता आयोजित केला असून देशाचे महामहिम उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणाऱ्या या दीक्षांत समारंभाप्रसंगी प्रवरा ग्रामीण रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालयाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन करण्यात येणार असल्याची माहिती विद्यापीठाचे प्रभारी कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर विजय केळकर यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल श्री के सी विद्यासागर राव, महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या समारंभामध्ये देशातील प्रसिद्ध मेंदुविकार तज्ज्ञ आणि राजस्थान येथील युनिव्हर्सिटी ऑफ हेल्थ सायन्सेसचे माजी कुलगुरू पद्मश्री डॉक्टर अशोक पनगरिया यांना डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी देऊन पिम्स विद्यापीठाच्या वतीनं सन्मानित करण्यात येणार आहे. त्यांच्याबरोबरच या पदवीदान सोहळ्यामध्ये तीनशे सतरा पदव्या, एकशे चौदा पदव्युत्तर आणि सहा पीएच डी असे एकूण चारशे सदतीस विद्यार्थ्यांना पदवी देऊन गौरवण्यात येणार आहे. याप्रसंगी विद्यापीठामध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांना सुवर्ण पदक देऊन विशेष गौरव करण्यात येईल. याप्रसंगी विद्यापीठातील अभ्यासक, संशोधक आणि आरोग्य सेवेतील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेला आरोग्याच्या उत्तम सेवा मिळाव्यात यासाठी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी एकोणीसशे बहात्तर साली प्रवरा मेडिकल ट्रस्टची स्थापना केली होती. पुढे पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांनी सुसज्ज अशा ग्रामीण रुग्णालयाबरोबरच Pravara institute of medical sciences या अभिमत विद्यापीठाच्या माध्यमातून वैद्यकीय क्षेत्रातील पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू करून आज चौदाशे खाटांचे अद्ययावत सोयींयुक्त हॉस्पिटल कार्यान्वित केलं असून जागतिक स्तरावरील कर्करोग संशोधन केंद्र तसेच हायटेक रोगनिदान केंद्र आणि चिकित्सा सोयी उपलब्ध असून या हॉस्पिटलमध्ये सुरू असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेच्या सेवेचा अनेक रुग्ण लाभ घेत आहेत. या विद्यापीठाला उत्कृष्ट संस्था पारितोषिक महामहिम राष्ट्रपती डॉक्टर प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते प्राप्त झाला असून ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा आणि जनजागृती, अपंगांना सेवेमध्ये प्राधान्य दिल्याबद्दल National Society for Equal Opportunities for the Handicap इंडियातर्फे पुरस्कार तसेच इंटरनॅशनल ग्लोरी ऑफ इंडिया आदी पुरस्कार प्राप्त केलेल्या या विद्यापीठानं ग्रामीण आणि आदिवासी भागामध्ये आरोग्य सेवेचे जाळे विणताना नॅकचा दर्जा प्राप्त केला असून सामाजिकदृष्ट्या शास्त्रयुक्त वैद्यकीय शिक्षण, वैद्यकीय सेवा, संशोधन आणि ग्रामीण वैद्यकीय सेवेशी संलग्न असणाऱ्या शिक्षणावर भर दिलाय, असंही डॉक्टर राजेंद्र विखे यांनी यावेळी सांगितलं. या पत्रकार परिषदेसाठी प्रवरा मेडिकल ट्रस्टचे कार्यकारी अधिकारी पंजाबराव आहेर, रजिस्ट्रार डॉक्टर संपतराव वाळुंज, परीक्षा नियंत्रक प्राध्यापक बाळासाहेब नाईक, प्राध्यापक एच पी गायकवाड आदी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर साईप्रसाद कुंभकर्णसह Ganesh Kumbhakarn, S nine media, Loni.